खानापूर तालुका आर डब्ल्यू एसचे सहाय्यक अभियंते के डी खन्नूकर यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार. खानापूर तालुका आर डब्ल्यू एसचे सहाय्यक अभियंते किरण दत्तात्रय खन्नूकर हे चौतीस वर्षाच्या सेवेतून सहाय्यक अभियंते पदावरून शुक्रवार दिनांक एकतीस मे रोजी सेवानिवृत्त झाले. यानिमित्त किरण खन्नूकर यांचा सपत्नीक सेवानिवृत्त सत्कार सोहळा खानापूर येथील शुभम गार्डन कार्यालयात शुक्रवार दिनांक एकतीस मे रोजी पार पडला. यावेळी व्यासपीठावर कळसा भंडुरा प्रकल्पाचे अभियंते शशिकांत नाईक, ए डब्ल्यू ई रामकृष्ण, सुरंदर सिंग, श्री अष्टेकर, जिल्हा कंत्राटदार संघाचे अध्यक्ष राजू पद्मनावर, तालुका अध्यक्ष सुभाष चलवादी, कंत्राटदार पदाधिकारी लक्ष्मण बोटेकर, मुरलीधर पाटीलसह सत्कार मूर्ती सहाय्यक अभियंते किरण खन्नूकर, पत्नी स्वाती व मातोश्री आदी उपस्थित होते. प्रास्ताविक पी डी ओ श्री बजंत्री यांनी केले, तर उपस्थितांचे स्वागत पी डी ओ आनंद भिंगे यांनी केले. यावेळी व्यासपीठावरील पाहुण्यांनी सत्कार मूर्ती किरण खन्नूकर यांच्या चौतीस वर्षातील सरकारी सेवेतील कार्याचे गुणगान सांगून त्यांचे उर्वरित आयुष्य सुखा समाधानाचे जावो हीच सदिच्छा व्यक्त केली. सत्कार मूर्ती सहाय्यक अभियंते किरण खन्नूकर यांचा केक कापून तसेच कुटुंबियांच्या हस्ते तालुक्यातील अधिकारी, कंत्राटदार, ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी तसेच मित्रमंडळी, आप्तेष्टांच्या वतीने शाल, भेटवस्तू, पुष्पहार, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी खन्नूकर सत्कार उत्तर देताना म्हणाले की सर्वांनी सेवानिवृत्ती कार्यक्रमाला उपस्थित राहून शोभा आणली त्याबद्दल मी ऋणी आहे, असे सांगून आपल्या सेवेची सुरुवात खानापूर येथून ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसमधून दहा जुलै एकोणीसशे एकोणनव्वद साली झाली. खानापुरात पाच वर्ष सेवा केली. त्यानंतर त्यांनी तीस मे एकोणीसशे त्र्याण्णव साली बेलहोंगल या ठिकाणी दहा वर्ष सेवा बजावली. तेथून त्यांची बदली सन दोन हजार चार साली रामदुर्ग इथे ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून सेवा केली. तिथे नऊ महिने सेवा बजावली. तेथून बदली खानापूर पंचायत राज जिल्हा पंचायत ए ई ई म्हणून नऊ नोव्हेंबर दोन हजार चार रोजी इंजिनिअरिंग उपविभाग खानापूर इथे नऊ नोव्हेंबर दोन हजार चार साली झाली. इथे दहा वर्ष सेवा बजावली. सन दोन हजार चौदा साली त्यांनी आर डब्ल्यू एस सहाय्यक अभियंते पदावर एकतीस मे दोन हजार चोवीसपर्यंत सेवा बजावली व एकूण चौतीस वर्ष सेवा करून खानापूर तालुक्यातून मी सेवानिवृत्त झालो. या काळात खानापूर तालुक्यातील जनतेचे चांगले सहकार्य मिळाले असे सांगितले. आभार कंत्राटदार प्रकाश गावडे यांनी मानले.